नमस्कार, मी शेखर जोशी आणि आपण ऐकताय Shejo Uvach. सर्वपक्षीय राजकीय नेते, पदाधिकारी, कार्यकर्ते आणि निवडून येणारे नवनिर्वाचित भव्य आमदार यांना नमस्कार. तेवीस तारखेला निकाल लागल्यानंतर विजयी मिरवणूक काढून तुमच्या मनी आणि मसल पॉवरचं ओंगळ आणि हिडीस दर्शन आम्हा सर्वसामान्य नागरिकांना मनस्ताप होईल या पद्धतीने करू नका. उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी जाताना तुम्ही केलेल्या शक्ती प्रदर्शनाचा ताप, मनस्ताप आम्हाला याआधी झाला आहे. संपूर्ण पोलीस यंत्रणा वेठीस धरून वाहतुकीला अडथळा होईल, वाहनांचे मार्ग बदलून, हवा आणि ध्वनी प्रदूषणात भर टाकणारे फटाके फोडून, कानठळ्या बसतील आणि छाती धडधडेल अशा स्पीकरच्या भिंती उभ्या करून, डीजे लावून विजयी मिरवणूक काढू नका. हा, अर्थात हे करताना इतरांना त्रास देण्याचा तुम्हाला अधिक आनंद मिळत असेल तर आम्ही सर्वसामान्य नागरिक, मतदार काय बोलणार? तसेही आता पुढची पाच वर्ष तुम्ही तुम्हाला जे हवे आहे ते करायला मोकळे आहात. मतदान झालं एकदाचं, आता मतदार गेले. हा, खरं तर सर्वपक्षीय राजकीय नेत्यांनी, राजकीय पक्षांनी आपल्या निवडून आलेल्या प्रत्येक विजयी उमेदवाराची स्वतंत्र मिरवणूक काढूच नये. प्रत्येक राजकीय पक्षाने निकालानंतर त्या त्या शहरातील एखादं मैदान किंवा नाट्यगृह, बंदिस्त सभागृहात विजयी उमेदवारांचा सत्कार करावा. तुम्हाला काय धांगडधिंगा घालायचा आहे तो या मैदानावर घाला. या विजयी मिरवणुका आणि त्यावर जे लाखो कोट्यवधी रुपये खर्च होणार आहेत ते सत्कारणी लावा. एखाद्या चांगलं काम करणाऱ्या संस्थेला द्या. हार तुऱ्यांवरही पैसे खर्च करू नका. त्याऐवजी तुम्ही राहता त्या शहरातील एखाद्या मोकळ्या जागेत मैदानावर भरपूर झाडं लावा आणि पुढील पाच वर्ष त्यांची काळजी घ्या, त्यांना वाढवा. आता आपल्याकडे काही गोष्टी न्यायालयाने दट्टा दिल्याशिवाय होत नाहीत. निवडणुकीदरम्यान सर्वपक्षीय राजकारण्यांनी बेकायदा फलक, बॅनर लावून शहरांचं जे विद्रुपीकरण केलं होतं ते बेकायदा फलक तातडीनं हटवावेत असे आदेश न्यायालयानं स्थानिक स्वराज्य संस्था प्रशासनाला दिले होते. त्यानंतर अनेक महापालिकांनी एका रात्रीत हे बेकायदा फलक उतरवले. निवडणूक निकालानंतर या मनस्ताप देणाऱ्या विजयी मिरवणुकांवरही अशा प्रकारे बंदी घालण्यासाठी एखादी जनहित याचिका दाखल करण्याची आवश्यकता आहे किंवा स्थानिक महापालिका प्रशासन, वाहतूक पोलीस आणि पोलीस अधिकारी यांनी मिरवणूक काढण्यास बंदी घालण्याची हिंमत दाखवावी.
महाराष्ट्र विधानसभेत दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार निवडून येणार आहेत. यातील किमान एक आमदार तरी मनस्ताप देणारी विजयी मिरवणूक मी काढणार नाही असं आपल्या कृतीतून दाखवू देईल का? आपण सोडून इतर सर्व राजकीय पक्षे कसे नालायक आहेत, आपण इतरांपेक्षा कसे वेगळे आहोत असे स्वतःला म्हणून घेणाऱ्या भाजपने किमान आपल्या उमेदवारांपुरते तरी हे करून दाखवावे आणि पार्टी विथ डिफरन्सपणा कृतीतून दाखवून द्यावा. आम्हाला वेगळा महाराष्ट्र घडवायचा आहे असे मनसे अध्यक्ष राज ठाकरे सांगतात. आता त्यांना ही संधी चालून आली आहे, ते त्यांनी करून दाखवावं. भाजप मनसेसह शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष यांनाही हे आव्हान आहे. मनस्ताप देणारी विजयी मिरवणूक काढू नका. बघा काही जमताय का? सांगायचं काम केलंय, हे होणार नाही ही काळ्या दगडावरची रेघ आहे हे मलाही माहिती आहे, पण आपलं मनात आलं सांगितलं. असो मंडळी, तुर्तास इथंच थांबतो. आपल्याला काय वाटतं आपल्या प्रतिक्रिया जरूर कळवा. पुन्हा भेटूया Shejo Uvachच्या एका नव्या भागात. नमस्कार.